नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय भंडी शेगावमध्ये आप्पा घाडगे यांच्या दावणीतील हा सुंदर वळू, नाव पण सुंदरच आहे, त्याला भेट देण्यासाठी. तर ह्या वळूचं वैशिष्ट्य एक आहे की आपण आता बैलगाडी क्षेत्रामध्ये काम करतोय, तर बऱ्याच लोकांचे मेसेज आणि कॉल येत होते की आपल्याला गरम रक्ताचा आणि अ, शर्यतीला चालणारा असा वळू आहे का, जेणेकरून जी पैदास येईल ती नंतर आपल्या शर्यत क्षेत्रामध्ये अ, टॉपला चालेल. तर हा समोर समोर तुम्हाला दिसतोय तो हा सुंदर वळू आहे. मालक अ, शेजारी आहेत, बरेच मैदान ह्यांनी खेळलेले आहेत, बरेच अ, ह्यांच्या नजरेतनं वळू गेलेले आहेत, हिंदकेसरी वळू झालेले आहेत, हौशा असेल, रामा असेल. त्याच्यानंतर तुमच्या दावणीला हा सुंदर आलाय, काय सांगाल सुंदरबद्दल?
आपल्याला जसा पाहिजे तसा बैल हा मिळालाय. का तर शर्यत क्षेत्रात न गळशीम घालता घोडं गळा आहे त्याला. दुसरी गोष्ट, तोंडाला पाहिजे तसा कलर, मांडीला पाहिजे तसा कलर आणि फुल माप दोन दातीत आणि प्युअर कोसा.
हम्म. दोन दातीमध्ये आत. बरोबर. अजून काय सांगाल याच्याबद्दल वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य मग अति गरम रक्ताचा बैल आहे.
ब्लड लाईन याची
काम्याची पैदा उच्च वंशाळ काम्या मळजनाचा काम्याची पैदास आहे. आपण दोन वर्षे बैल हुडकत होतो, पण आपल्या नशिबानं लहानाचा मोठा केला बैल आपल्या दाव दावणीला.
म्हणजे तुम्ही लहान असताना कितीला घेतला होता?
तीन महिने असताना पंचेचाळीस हजाराला घेतला होता आणि गाय सेट आणला होता आणि दूध पाजून मोठा केलाय.
बर बर.
हम्म. आणि लावायला चालू केलाय बैलाला एक ही चूक नाही, कुठला बटा बस्तर बघायची भानगड नाही.
आता लावायला चालू केलं.
आपल्या दावणीला कधी तसली वस्तू बांधत नाही.
हम्म, हम्म. आता हा चित्रकोशामध्ये येते आणि एकदम गरम रक्ताचा
हा हा चित्रा कोसा गरम प्युअर जातीला पक्का.
जातीला पक्का. बघू शकता, शिंग बघा, कान बघा, डोळं बघा, नाक, नळी, वसवंड, दोन्ही पायामधलं अंतर, माप, या सगळ्या गोष्टी एकदम ॲक्युरेट आहेत. समोर तुम्हाला अं, शर्यत क्षेत्रांना माहितीच असेल, सगळ्यात झेंडा पंचायत आपले लाडके पप्पू म्हणले. काय सांगाल या बैलाबद्दल?
एक नंबर बैल आहे.
एकच नंबर बैल. अं, तुमच्या हाताखालनं हजारो लाखो बैल गेले, त्यामध्ये कसं वाटतं हे बैल चांगला भरायला पाहिजे.
चांगला आहे, चांगला आहे बैल. शंभर टक्के गरम रक्ताचा बैल आहे, शंभर टक्के भरायला पाहिजे.
तर परत एकदा हा
नाही काय
चार जणांनी बैल धरलाय तेव्हा बैल उभा राहिला बघा. अं, ह्याच्या ब- तुमच्याकडे यायचं म्हणलं कसं यायचं?
पंढरपूर पालखी महामार्ग डायरेक्ट वेळापूर कोण वरनं आलं तर भंडीशेगाव स्टॉप आणि पंढरपूर वरून भंडीशेगाव टॉपला थांबायला लागतंय.
हम्म. हम्म.
पालखीच्या तळापासून डाव्या हाताला.
लेपला लेपला.
लेपला नंबर तुम्हाला परत एकदा स्क्रीनवरती पण दिसेल. नंबर मालकाने सांगितलेला आहे, पण तुम्हाला पूर्ण ॲड्रेस आणि हे सगळं स्क्रीनवरती लावून देतो. आणि इकडं गौरी आहे बघा, आप्पा घाडगे यांच्या दावणीतली मैदानं गाजवते, अखिल भारतीय मैदानामध्ये एक नंबर केलेली गौरी आहे. आणि त्याच्या मागं आता हे सुंदर रत्न त्यांनी स्पेशल बैलगाडी क्षेत्रातल्या लोकांसाठी वळू आणलेला आहे. बरेच लोक मला विचारतात की आता गरम रक्ताचा वळू कुणाकडे आहे का, तर त्यांच्यासाठी ही अ, चांगली गोष्ट आहे. पंढरपूरमध्ये आला तर कधी पण व्हिजिट करू शकता, घरी करा फोन करून, किंवा गाय आणायची असेल तर गाय पण आणा आणि भरून न्या. एक नंबर वस्तू आहे बघा, नाथखुळा. धन्यवाद.